नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर चला, आज आहे सातवी माळ. तर सातव्या माळीचा कलर आहे ऑरेंज कलर आहे आज. तर देवीला सुद्धा ऑरेंज कलरची साडी वेअर केलेली आहे. तर आज सातवी माळ आहे, माळ पण घालून झालेली आहे, गठाला पाणी वगैरे घालून झालं. त्याच्यानंतर मग आम्ही आज झेंडूच्याच फुलाची माळ घातली, कारण आता पावसामुळे काय बाहेर काय आणायला जाता आहे ना. तर फुलं होते घरामध्ये, तेच झेंडूच्या फुलाची माळ गठाला घालून घेतली. तर मी सुद्धा साडी ऑरेंज कलरचीच वेअर केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, आज हाच कलर आहे, त्याच्यामुळं सगळ्या लेडीज आहेत ना ऑरेंज कलरच्या साड्या नेसतात. तर असं मग सकाळपासूनचं रुटीन चालू केलेलं आहे. तर आता याच्या पुढे आहे ना फराळ दाखवणार आहे मी आज घरातला काय तुम्हाला मी बनवते ती खाण्याचा दुपारचा, तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. आणि मग नंतर आज प्रसाद द्यायचा आहे, महाप्रसाद देवीला, तर तो एकटीच देणार आहे, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करीन. आणि फराळ कोणचा देते काय देते ते सुद्धा सांगेन आणि खाली गेल्याच्यानंतर ते सुद्धा तुम्हाला मी दाखवीन. तर चला मग बाय सगळ्यांना आणि भेटूया परत आता पुढे. तर आता इथं शुभ दुपार सगळ्यांना, कारण दुपार झालेली आहे, 1 वाजून गेले, तर मला फराळ पण करायचा आहे. तर आज मी फराळीमध्ये दसम्या करणार आहे, 2-3 दसम्या करून घेते आणि म्हणलं त्याच्यानंतर थोडीसं हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा करायचा आहे. तर आता इथे आहे ना दसम्या करायचंच काम चाललं आहे. पीठ चाळून घेतलं आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. अशा मस्त दसम्या होतात उपासाच्या. तर हे आहे पीठ साबुदाणा आणि बगरीच्या तांदळाचं. तर मी आणलं होतं दळून 2 किलो जवळजवळ, तर आता मला गेले चांगलं 7-8 दिवस. तर मग आता हेच करते मी, कधी साबुदाणा करते, कधी हे एखाद दोन भाकरी करते. तर आज मी थोडं जास्त भाकरी करणार होते, कारण घरच्यांना पण 1-2 खायच्या होत्या, म्हणून मग पोरांनी सांगितलं 1-2 जास्त करेव. तर याच्याच मी आज 4 भाकरी करून घेते. तर इथं पीठ चांगलं आहे ना मळून घ्यायचं, मळून घेतलं ना मग भाकरी पण चिरत नाही आणि फुगती पण चांगली भाकर, त्याला पापुडा चांगला येतो. तर अशा पद्धतीने मी इथं उपवासाच्या दसम्या करून घेते. तर आज खूप म्हणजे मला काम आहे दिवसभर, कारण मला प्रसाद पण द्यायचा आहे देवाला खाली. आज देवीचा प्रसाद आमचा आहे संध्याकाळचा, अजून पण आणणार आहेत दुसरे. तर माझा एकटीचा म्हणजे आमच्या एकट्याच घराचा आहे. तर बघू मी बनवते आता संध्याकाळी. तर आता मी इथं मग आधी सगळं माझं स्वयंपाक वगैरे आवरून घेते, फराळीचं पण करून घेते. आणि फराळीमध्ये मी आज भेंडी पण बनवणार आहे. तर आमच्याकडे फराळीमध्ये देवीच्या उपवासाला भेंडी पण चालते. काय काय लोकं म्हणजे खात नाहीत भेंडी, तर आमच्याकडे भोपळा, भेंडी, परत असं शेंगदाणे हे सगळं चालतं. तर इथं मी आता भेंडी पण साईडला कापून ठेवलेली, पण तुम्हाला मी भाकरीची रेसिपी दाखवते. तर अशी हाताने हळूहळू थापून घ्यायची भाकर, एकदम चांगली येते. थोडीशी लागते चिरायला, पण व्यवस्थित थापली ना तर काय नाही होत. तर आता इथं तव्यावर टाकून घेतली, तवा चांगला तापून द्यायचा आणि पाणी लावून घ्यायचं.
तर आज मी काय दुसरा स्वयंपाक करणार नव्हते, कारण हेच थोडेसे एक दोन भाकरी जास्त बनवल्या. उशीर झाला होता, पार 1 वाजली होती. मग पोरांना थोडासा भात वगैरे बनवला होता मी, तर मग हेच आम्ही खाणार होतो सगळे मिळून थोडं थोडं. तर म्हणलं चला मग आता जर आज रविवार पण होता ना, त्याच्यामुळं उशिराच चाललं आहे सगळं. खाली सकाळी आरतीला पण जायला लागतं, तर आरतीला पण मी जाऊन आले आणि मग हे बाकीचे कामं माझे करायला लागतात. तर इथं असं चांगलं चाललेलं आहे माझं फराळीच्या दसम्या बनवायचं. तर आता मी पाणी लावून घेतलं, भाकरी चांगली उलथून दिली, खरपूस चांगली भाजून दिली, नंतर उलथून घेतली. आता दुसरीसुद्धा भाकरी तशीच मळून थापून घेतली. तोपर्यंत भाकरी तव्यावरची भाजतीन. भाकरी भाजताना नेहमी तव्यावरच भाजायच्या, कारण बोलतात गॅसवर चांगलं नाही भाजलेलं असं तवा काढून काहीतरी आजार होतात, त्याच्यामुळं मग वर तव्यावरच भाजून घ्यायचे, आपल्या शरीरासाठी पण चांगलं नाही. तर असे भाकरी चांगली मी भाजत होते. तर आता लगेचच भाकरी मी दुसऱ्या बाजूने भाजून घेते. तर अशी मस्त भाकरी, तवा चांगला तापला ना तर भाकरी चांगली फुगती. तर ही आहे वरव्याच्या उपवासाची भाकरी, म्हणजे बगरीची. आणि साबुदाण्याचं पीठ, साबुदाण्याचं प्रमाण थोडं कमीच टाकायला लागतं, जास्त बगर टाकायला लागते. तर हे 9-10 दिवस उपवास असतात, त्याच्यामुळे हे चालतं उपवासाला देवीच्या. परत हे बाकीच्या भाज्या वगैरे पण चालतात, भेंडी भोपळा ते पण चालतं. मग त्याच्यासोबत भाकरी असली तर मग काही एकदा खाल्ली तर दिवसभर टेन्शन नाही. त्याच्यामुळं मग मी हेच 1-2 भाकरी करून घेते. आता थोडेसे जास्त करते आज जरा. तर इथं मी ताट घेतलेलं आहे, त्याच्यावर पेपर टाकलं आणि त्याच्यावर भाकरी टाकून घेतली म्हणजे थंड होतील. तर झाले आता इथं बगरीच्या भाकरी म्हणजे दसम्या तयार झालेल्या आहेत. तर त्याच तव्यावर मग मी काय केलं, मिरची वगैरे निसून धुवून घेतली आणि तव्यावर म्हणलं चला आज थोडासा ठेसा करूया. तव्यावर नाही करणार, मिक्सरच्या ह्याच्यातच करणार आहे जारमध्ये. तर आता इथं मिरची चांगली आधी भाजून घेते. मिरची भाजताना काय करायची, आधी चांगली भाजून द्यायची, नंतर तेल टाकायची. ते तेल आहे ना, मी त्याच्यात उपवासाचे पापड वगैरे काल तळले होते, तर तसंच कढईमध्ये येतं तेच तेल मी ह्याला वापरते. सूर्यफुलाचं तेल आणलेलं आहे, कारण उपवासाला आहे ना ह्या सूर्यफुलाचं तेल चालतं. तर आता इथं शेंगदाणे पण भाजून घेते, मिरची चांगली भाजून घेतली आणि आता ह्याचा ठेसा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये करणार आहे. तर यात काय लसूण वगैरे काय घालायचं नाही, फक्त शेंगदाणे आणि मिरची आबडधोबड वाटून घ्यायची आणि मग नंतर पुढं तुम्हाला मी दाखवते कशी करते ती. तर इथं बारीक गॅसवर असे खमंग असे खरपूस शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे. तर आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आधी मिरची बारीक करून घेते आणि शेंगदाण्याचा कूट आधी करून घेतलेला आहे आणि नंतर मिरची करून घेते. तर त्यात थोडंसं मीठ पण टाकलं, तर हे उपवासाचं मीठ आहे, तर ह्याला आहे ना सँडो मीठ म्हणतात, नाही नाही सेंद्रिय मीठ म्हणतात. तर हे मीठ पण टाकून घेतलं आणि कूट पण टाकून घेतलं.
तर हे कूट आणि हे मग कढईत तेल मी वतून ठेवलं, तळलेलं होतं ना उपासाचं पापड्या वगैरे. तर आता याच्यात काय केलं, मग मी जी मिरची वाटली होती मीठ टाकून ती टाकली, थोडंसं तेल टाकून घेतलं, मिरची चांगली परतून द्यायची आणि मग नंतर शेंगदाण्याचा कूट करून ठेवलेला जाडसर तो टाकायचा. तर ही चटणी आहे ना तुम्ही कुठं प्रवासात नेऊ शकता. परत ही जवळजवळ महिनाभर जरी चटणी खाल्ली तर अजिबात खराब होत नाही. फक्त मिरचीचं आधी चांगलं परतून द्यायचं, चांगली अशी कडक होऊन द्यायची आणि नंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा. तर कूट करताना थोडासा मोठा जाडसर करायचा, म्हणजे त्यात चांगला वाटतो आणि खायला पण चांगला दिसतो. आणि तर अशा पद्धतीने चटणी पण बनवून घेतली. तर आता इथं मला त्याच कढईमध्ये काय करते, चटणी काढून ठेवते आणि नंतर मग त्याच कढईत थोडीशी भेंडी होती ती मला उपवासाला बनवते. आता एवढं बनवल्या दुसऱ्या स्वयंपाकाची काय गरज आहे, मग सगळेच थोडं थोडं यातलंच खाणार होते. तर म्हटलं चालेल ना, आता ते स्वयंपाक करीत बसण्यापेक्षा हेच खा थोडं थोडं. आणि मग ते थोडासा भात बनवला होता त्यांना पण, हे काय ते काय, मग भरपूर झालं. दुपारी उशीर पण झालता जेवायला, त्यांना पण उशीर झालता आणि मला पण फराळ करायला उशीर झालता आणि सगळेच घरी होते. तर म्हणलं मग वेगवेगळं करण्यापेक्षा कशाला दुसरं करत बसायचं, हेतलंच खा. तर मी थोडंसं भेंडीत मीठ टाकून घेतलं आणि मिरची आहे ना एक दोन अशा फक्त लांबट कापून टाकल्या. तर याच्यामध्ये ना मला आंबटपणा थोडासा करायचा होता म्हणून मी काय केलं, दही नव्हतं घरामध्ये तर थोडंसं लिंबू पिळलं आणि नंतर शेंगदाण्याचा कूट टाकला. लिंबाने काय होतं, चिकाट होत नाही. थोडीशी झाली पण आता ती होईल मोकळी आणि थोडीशी शिजली ना भेंडी तर चांगली लागते. तर आता इथं मी फराळ करायला घेतलं आहे भेंडीची भाजी, ठेचा, भाकरी आणि तळलेले पापड. तर त्याच्यानंतर मग फराळ वगैरे केले, भांडे बिंडे घासून घेतले, दुपारचं सगळं काम आवरलं, फरशी बिरशी पुसून घेतली. मग आता आज आम्हाला द्यायचा होता प्रसाद, तर त्या प्रसादाचे आता इथं माझं बनवायचं चालू आहे. तरी बटाट्याचा किस घेतला आहे, शेंगदाणे घेतले, तर परत 1 किलो नायलन चिवडाचा साबुदाणा आणलेला आहे आणि इथं जवळजवळ पाव किलो मिरची आहे, मी ती बारीक कापून घेतली. आणि हे उपवासाचं मीठ आहे तर ते पण घेतलेलं आहे. तर आता इकडं असं करायचं माझं फराळ चालू आहे उपवासासाठी न्यायसाठी खाली देवीच्या महाप्रसादाला. तर कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं, तेल चांगलं बघ तापलं आहे का नाही, तर त्याच्यामध्ये थोडासा नायलॉन साबुदाणा टाकला. तर तेल पण चांगलं तापलं होतं, पण ह्याला आहे ना काय होतं, तेल जास्तच तापलेलं लागतं तेव्हा तो साबुदाणा चांगला तळला जातो, नाही तर मग मध्ये कच्चाच राहतो. तेल चांगलं कडकड तापून द्यायचं आणि त्याच्यानंतर नायलॉन साबुदाणा टाकून घ्यायचा. तर आता इथं तेल पण चांगलं तापलं आणि मी टाकला तर लगेचच वर आलेला आहे. तर तेल याला जास्तच लागतं थोडंसं. तर हे छानपैकी आता मी तळून घेते. आता उपवासाचं म्हणजे महाप्रसादाचं आहे, खाली देवीला द्यायचं म्हटलं ते व्यवस्थितच करायला पाहिजे. तर मी इथं आहे ना आता चाळणी घेतली साईडला आणि खाली गमेलं पण घेतलेलं आहे. म्हटलं चाळणीत काढून घेऊया, म्हणजे तेल वगैरे थोडंफार खाली आलं तर मग ते गमेल्यामध्ये राहील.
तर इथं मोठी चाळणी आहे, त्यात मी आता हा सगळा नायलन साबुदाणा आधी तळून घेते. तर आता ही रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते, कारण तुम्हाला जर बनवायचा असेल ना उपवासाचा चिवडा किंवा असाही घरी खायला, तर अशा पद्धतीने तुम्ही करून पहा, खूप छान होतो. तर आता इथं मी दुसरा पण गाणा टाकलेला आहे तळायला. तर असे सगळे 1 किलो नायलन मी तळून घेते. तर एवढा आम्हाला प्रसाद द्यायचा होता, 1 किलो नायलन साबुदाणा, अर्धा किलो शेंगदाणे, थोडीशी मिरची पण टाकायची त्याच्यामध्ये, म्हणजे चव चांगली लागते आणि खायला पण चांगला लागतो. तर किस आहे ना तो बटाट्याचा किस मी उन्हाळ्यात केला होता थोडासा, तर तो मी काय घरात बनवलाच नाही, तसाच ठेवला होता. तर मग लक्षात आलं की हाय थोडासा म्हणून, तर तो पण घेतला आणि तो मग चिवड्यामध्ये टाकला, तर ते पण अजूनच त्याला चांगला रंग आला. तर आता इथं मी सगळा नायलन चिवडा तळून घेतलेला आहे आणि आता शेंगदाणे तळायला घेते. शेंगदाण्याला काय जास्त करपवायचं नाही, थोडंसं शेंगदाणा फुटल्यासारखा झाला ना लगेचच काढायचं, कारण गरम असतं, नाही तर मग शेंगदाण्याचं ते करपलं जातं. म्हणून थोडंसं असं शेंगदाणा खालीवर करत राहायचं तेलामध्ये. थोडंसं वाटलं ना आपल्याला की हां आता तळलाय, तर लगेचच काढून घ्यायचा. कुठल्याही चिवड्याला शेंगदाणे टाकताना तसंच करायचं. तर आता इथं माझं चालू आहे करायचं, तर तुम्ही पण पहा. आणि हा आहे देवीचा प्रसाद नेण्यासाठी संध्याकाळी. तर इथं आता शेंगदाणे पण मी घेते चांगले बारीक करून. आज खूप असा संध्याकाळी तिथं कार्यक्रम आहे, पण आता तो मी तुम्हाला उद्याच्या भागात दाखवील, कारण आज आहे ना एवढं जास्त व्हिडिओ मोठा होतोय, म्हणून फक्त आता रेसिपीपर्यंतच पहा. आणि नंतर मग मी प्रसाद वगैरे खाली घेऊन गेलेलं ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल. तर आता इथं शेंगदाणे तळून घेते. शेंगदाणे तळल्याच्या नंतर मग मी आता मिरची पण तळून घेणार आहे. मिरची पण अशी तळायची की बिलकुल ओलसरपणा राहिला नाही पाहिजे मिरचीमध्ये. पण आता आधी हे तळून घेते, बटाट्याचा किस तळून घेते. थोडंसंच तेल होतं त्याच्यामध्येच तळून घेते. आता म्हणलं जास्त तेल टाकावं तर परत ते खरकाटं होईल सगळंच खराब, म्हणून थोड्या थोड्या तेलामध्ये आता राहिलेला बटाट्याचा किस तळून घेते. तर इथं मस्त असा उन्हाळे वाळवणातला हा बटाट्याचा किस आहे मी बनवलेला. तर मी काय म्हणजे नेहमी असा मध्ये कधी खाल्लाच नव्हता, तसाच ठेवून दिला होता. म्हणलं कधी उपवासाला याला कामं येतो आपल्याला, तर मग चला आता हे देवासाठी कामं आला तर चांगलंच झालं. तर इथं मी आता किस पण तळून घेते. त्यात मिक्स केला ना तर मग चिवडा पण असं वाटतं की हा नायलन चिवडा आहे म्हणून. तर आता इथं छानपैकी जसं काय विकतचाच चिवडा आणलेला आहे, तर ते तुम्हाला मी पुढं सांगेनच चिवडा नेल्याच्यानंतर उपासाला खाली तिथं प्रसाद वगैरे वाटलेला ते सगळं तुम्हाला मी दाखवीन. आणि काय काय खूप म्हणजे असं चांगलं केलं देवीचं आरत्या वगैरे सगळं, तर ते तुम्ही आता पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पहा. तर इथं आता मी काय केलं, जास्त झालं ना मग गमेल्यामध्ये मला एकत्र करताच आहे ना, मग चांगली गोणी असते धुतलेली, ती खाली पसरून घेतली आणि त्याच्यावर नायलन चिवडा आहे ना मी टाकून घेतला तळल्याला. तर आता इथं फक्त मिरची राहिली होती तळून घ्यायची, तर मिरचीला मी काय केलं, चांगला मोठा गॅस केला आणि कडक अशी तळून घेतली. जर नरम राहिली ना तर चिवडा नरम पडतो, त्याच्यामुळे नेहमी मिरची कुठल्याही चिवड्यात टाकताना काय करायचं, एकदम कुरकुरीत तळून घ्यायची कडक, तेव्हा मग काय होतं चिवडा आहे ना कडक राहतो आपला. आता मी काय करते, वरून याच्यावर किस टाकून घेते. किस टाकून एकत्र कालवून घ्यायचं. मिरची पण टाकायची, शेंगदाणे पण टाकून घेते. तर असं सगळं एकत्र कालवायचं काम माझं चालू होतं किचन वाट्यावर. तिथं मी गोणी आथरेली. गोणी चांगली स्वच्छ धुतलेली होती, त्याच्यामुळं मग माझ्या लक्षात आलं की आहे तिथं चांगली गोणी, कारण गहू आणलेले होते पाठीमागं बरेच दिवसापूर्वी, तर ती गोणी चांगली होती, मी बाजूलाच ठेवते. असं काय करायचं असलं तर लागतात ना. तर आता इथं मिरची पण अशी कडक तळलेली आणि ती पण आता याच्यावर अशी टाकून घेते ना चिवड्यावर. तर मस्तपैकी चिवडा आता झालेला आहे. आता यात फक्त मीठ टाकायचं बाकी आहे. तुम्हाला वाटलं तर थोडीशी साखरसुद्धा टाका, मी काय साखर टाकली नाही. तर मग असं आहे उपवासाचा महाप्रसादाचा नायलन चिवड्याची रेसिपी कशी वाटली तर तीसुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन असेल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पण सांगा आवडतात का नाही. तर आता इथं मीठ टाकून घेते, लाईकसुद्धा करत जात जा. तर आता झालेला आहे चिवडा. तर इथं मी एक असं मोठं गमेलं आहे ते भरलेलं आहे आणि मी आता खाली घेऊन जाणार आहे. पण आता हे पुढचं जे काय आहे ना ते तुम्हाला पुढच्या भागात दाखवीन खाली गेलेलं. तर चला मग इथं छानपैकी आरतीची ताट पण तयार केले, कारण सगळ्यांना आरत्या घेऊन बोलिलं होतं खाली. तर खूप असं मस्त त्यांनी रील वगैरे काढल्या, तर ते आता तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये पहा. तर चला मग बाय सगळ्यांना, परत भेटूया उद्याच्या मोठ्या लाँग व्हिडिओमध्ये.